नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या शुभ हस्ते मुरबाड तालुक्यामध्ये जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर होत आहे. आणि म्हणून आपल्या सर्व तमाम तरुणांना माझी कळकळीची विनंती आहे की 2 तारखेच्या या कार्यक्रमाला आपण आवर्जून उपस्थित राहा. देशाचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांची जाहीर सभा सुद्धा त्या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे. आणि म्हणून दसऱ्याच्या मुहूर्तावर सुरू होणाऱ्या जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून शेकडो गरीब कार्यकर्त्यांना न्याय देण्याची भूमिका आमच्या माध्यमातून होईल अशा प्रकारचा मला विश्वास आहे. या कार्यक्रमासाठी राज्याचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय सुनील तटकरे साहेब, अखिल भारतीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष खासदार सन्माननीय प्रफुल्ल पटेल साहेब यांनाही आम्ही निमंत्रित केलेलं आहे. आणि म्हणून अशा गौरवशाली कार्यक्रमाच्या मध्ये आपण उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवाल अशा प्रकारचा विश्वास मला आहे. परंतु येताना सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे, मोठ्या प्रमाणात पाऊस जरी होत असला तरी आपली वाहनं व्यवस्थित चालवत घेऊन या. कुठल्याही प्रकारची अडचण आपल्याला येणार नाही याची काळजी आपण घ्या. आता रस्ता कल्याण मुरबाड रस्ता आता काही कालावधीसाठी बंद करण्यात आला आहे आणि म्हणून पर्यायी व्यवस्था जी आहे रस्त्याची, त्या पर्यायी व्यवस्थेचा वापर आणि उपयोग आपण करावा, जेणेकरून आपली प्रवासाची जी वेळ आहे ती वेळ चांगल्या प्रकारचे साधता येईल आणि त्या वेळेच्या माध्यमातून लवकरात लवकर आपल्याला तिथे पोहोचता येईल, याची काळजी आपण घ्यावी, यासाठी मी आपल्याला आवाहन करत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय राष्ट्रवादी.